नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडमध्ये लगान, स्वदेश, जोधा अकबर यांसारख्या सिनेमांचं दिग्दर्शन करणारे प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर आहे. अलीकडच्या काळात आशुतोष यांनी मराठी इंडस्ट्रीमध्येही अभिनय केला. व्हेंटिलेटर आणि मानवत मर्डर यांसारख्या सिनेमा आणि वेबसिरीजमधून आशुतोष यांनी छाप पाडली. आशुतोष यांच्या घरी सध्या लग्नाची धुमाधूम सुरू आहे. त्यामागचं कारण म्हणजे आशुतोष गोवारीकर यांचा लेक लग्नबंधनात अडकणार आहे. तर त्यांचा मुलगा कोण आहे हे आपल्यांना माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलाविषयी. आशुतोष गोवारीकर यांचा लेक कोणार्क गोवारीकर लग्नबंधनात अडकणार आहे. नियती कनकियासोबत कोणार्क लग्न करणार आहे. त्यामुळे आशुतोष सध्या लेकाच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहे. कोणार्क सध्या फिल्म मेकिंगचे शिक्षण घेत आहे. त्यामुळे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून कोणार्क सध्या फिल्म मेकिंगचे धडे गिरवत आहे. कोणार्क आणि नियतीच्या लग्नाला बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीतील सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहे. आशुतोष सारखा त्याचा लेकही दिग्दर्शनाच्या दिशेत जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता आशुतोष गोवारीकर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.